मंठा तालुक्यातील देवठाणा उसवद येथील आणि सध्या श्रीमती सिंधुताई जाधव कला व विज्ञान महाविद्यालय, मेहकर येथील प्राणीशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉ. गजानन मधुकर देशमुख यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामार्फत PhD प्रदान व गाईडशिप मान्यता प्राप्त झाली आहे. त्यांच्या या शैक्षणिक यशाबद्दल तळणी येथे डॉ. देशमुख यांचा गौरव करण्यासाठी श्री कृपा हॉस्पिटल, तळणी येथे सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉ. रवींद्र देशमुख, माजी केंद्रप्रमुख आसाराम राठोड, सामाजिक कार्यकर्ते विकास देशमुख, रावसाहेब मोरे, विशाल देशमुख, गोर सेनेचे तालुकाध्यक्ष नारायण पवार आदींची उपस्थिती होती. यावेळी डॉ. गजानन देशमुख यांचे वडील मधुकरराव देशमुख यांचाही सन्मान करण्यात आला. त्यांचा मुलाच्या यशात असलेला मार्गदर्शक व प्रेरणादायी वाटा अधोरेखित करण्यात आला. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा प्रतिनिधी, जालना.